बच्चू कडू यांचा पुन्हा एकदा अधिकाऱ्याला खडसावण्याचा व्हिडिओ आला समोर. अपंगांना दरवर्षी उत्पन्नाचा दाखला मागण्याची गरज नसताना उत्पन्नाचा दाखला मागणाऱ्या अधिकाऱ्याची माहिती मिळताच बच्चू कडू हे चांगलेच संतापले. बच्चू कडू म्हणाले, जर दरवर्षी उत्पन्नाचा दाखला जर मागितला तर ऑफिसची तोडफोड करेन, असं अधिकाऱ्याला फोनवरून चांगलेच खडसावले. पहा सविस्तर व्हिडिओ वेगवान सातारावर.
दरवर्षी मागायचा नाही, मागितला तर मी सगळं ऑफिस तोडफोड करन.
देऊन द्या तुझा पगार.
आणि एक अ, उत्पन्न दाखला अपंगांना दरवर्षी मागितला जातो. कुठं रूल आहे, कुठं कायदा आहे? दरवर्षी मागायचा नाही, मागितला तर मी सगळं ऑफिस तोडफोड करन. बिलकुल शासन निर्णय नाही. मी त्या चळवळीत वीस वर्ष काम करतोय, असा कुठलाही शासन निर्णय नाही आहे. तुम्ही सरळ सर्क्युलर काढा, कधी मागायची गरज नाही. दरवर्षी उत्पन्न दाखला मागायची गरज नाही. आणि पंचवीस वर्षाच्या वर मुलं जरी असले तरी त्यांना पगार चालू ठेवता येतं. शासन निर्णय पाठवतो मी तुम्हाला.